Audio Jungle. Audio Jungle.
प्रथमतः महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे मी आभार मानतो, कारण मागच्या पावसाळी अधिवेशनच्या वेळेला वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रातील विविध समस्यावरती मुंबई येथे व्ही टी स्टेशन ते मंत्रालय मोर्चाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या आयोजनाला इतकी गर्दी झाली होती की ती गर्दी पाहून मागच्या वेळेलाच मुख्यमंत्री साहेबांनी बाळासाहेबांना मंत्रालयात बोलवलं आणि मंत्रालयात बोलवून त्यांना एक आश्वासन दिलं की साहेब, आम्ही तुमच्या सर्व अटी मान्य करायला तयार आहे तयार आहे. आणि त्या अनुषंगाने यावर्षी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी बाळासाहेबांच्या ज्या अटी होत्या त्या अटी अशा आहेत की परवाच नागपूर येथे झालेलं दीक्षाभूमीच्या मैदानावरती अंडरग्राऊंडचं पार्किंग अतिक्रमण, दुसरा विषय त्या आंदोलनावर आंदोलन त्यासाठी ज्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं त्या आंदोलनातील गुन्हे मागे घेण्यासाठी, आणि तिसरा विषय असा होता की मागच्या वेळेला जे पावसाळी अधिवेशनात आंदोलन केलं होतं साहेबांनी की महाराष्ट्र राज्यातील गायरान गावठाण जागा आणि जे गायरान जागेवरती अतिक्रमण उदरनिर्वाह करण्यासाठी अतिक्रमण करून ज्या शेती केलेल्या आहेत गरीब लोकांनी ते अतिक्रमण क्रमण कायम करा यासाठी बाळासाहेबांनी अतिक्रम आंदोलन केलं होतं. आणि काल एक दोन तारखेला माझ्या अंदाजाने दोन तारखेला बाळासाहेबांना मुख्यमंत्री साहेबांनी वर्षा निवासस्थानी बोलवून घेतलं मुख्यमंत्र्याच्या आणि त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या समोर त्यांच्या सचिवांना आदेश दिले की अति तातडीचे आदेश की या तिन्हीच्या तिन्ही अटी ज्या आहेत त्या मान्य करा आणि लवकरात लवकर जी आर काढा असं त्यांनी नोटीस दिलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील पूर्ण जे बेघर लोकांनी अतिक्रमण केलेलं होतं त्या सर्वांना आपल्या हक्काचं घर हे बाळासाहेब आंबेडकरांच्या मदतीने आणि त्यांच्या प्रयत्नाने त्यांना भेटत आहे. तर मी बाळासाहेबांचंही पूर्ण जे मागासवर्गीय जे लोक आहेत, मागासवर्गीय असतील किंवा इतर कोणीही अतिक्रमण केलेल्या लोकांच्या वतीने मी आदरणीय बाळासाहेबांचेही आभार मानतो आणि त्यांचे असेच गरीब गोरगरिबांचे बहुजनांची कामं बाळासाहेबांनी करणार ही मला खात्री आहे. आणि यापुढे पूर्ण जे मतदार असेल, मतदान असेल त्यावेळेला पूर्ण बहुजन समाज आणि वंचित समाज बाळासाहेबांच्या मागे येणार हे मी सर्व वंचितांच्या माध्यमातून सांगू इच्छितो.